भंडारा जिल्हा परिषदेच्या सभापतींच्या निवडणुका असो किंवा त्यानंतर दूध संघाची निवडणूक असो, आता बँकेची निवडणूक असो किंवा जिल्हा कार्यकारिणी असो, या सर्वांमध्ये अविनाश ब्राह्मणकरांना वगळण्यात आलं असं अनेक लोकांचं म्हणणं आहे.
मला माझ्यासारख्या साधारण माणसाला भारतीय जनता पार्टीने सरळ सरळ तिकीट दिली आमदारकीची, याच्यापेक्षा अजून जास्त काय पाहिजे? आणि मी आता या ज्या छोट्या गोष्टी आहेत, मला म्हणजे हे पद नाही मिळालं, ते पद नाही मिळालं
पण लोकांना, कार्यकर्त्यांनाही भावना आहेत की जेव्हा आपला नेता निवडणुकीला त्याचा पराभव झाला तेव्हा पक्षाने कुठेतरी त्यांना बळ दे बळ द्यावं, कुठेतरी त्यांच्या पाठीशी उभे राहावं.
आणि कुठेतरी मागे पडल्यामुळे तो माणूस संपला असं होत नाही. त्या माणसाची पक्षाला गरज असते, लोकांना सुद्धा गरज असते. माझ्यापेक्षा सिनियर अनेक लोक आहेत, येणाऱ्या भविष्यामध्ये माझा सुद्धा कुठेतरी नंबर लागू शकतो.
त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभांच्या निवडणुकामध्ये भाजपने अनेक ठिकाणी फ्रॉड वोट आहेत, जे बनावटी वोट आहेत असे बनवून निवडणूक लढ लढले आणि जिंकले अशा त्यांचे म्हणणं आहे.
आमच्या ग्रामीण भागामध्ये तर असं आहे की आम्ही आमच्या बाजूचं जे गाव आहे शेजारचं, त्याही गावामध्ये एखादा नवीन आला तर आम्ही ताबडतोब सांगू की या गाव में नया है. त्याच्यामुळे ते इथे शक्यच नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त स्वतःला मोठं करणं याच्यापेक्षा जास्त गरजेचं हे आहे की ज्या लोकांनी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलं त्या लोकांचं पण कुठेतरी समाधान व्हावं वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात.
बरं, नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात. आपण भंडारा जिल्ह्यामध्ये आहोत, साकोलीमध्ये आहोत. आज आमच्यासोबत साकोली विधानसभामध्ये जे भाजपकडून उमेदवार होते, मा विधानसभेचे जे उमेदवार होते आणि सध्याचे भंडारा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे सदस्य अविनाश भाऊ ब्राह्मणकर. भाऊ, स्वागत आहे Zakkas मराठीवर.
सगळ्यांना माझा नमस्कार.
म्हटलं नुकत्याच निवडणुका भंडारा मध्यवर्ती बँकेच्या पार पडल्या आणि त्यात महायुतीला दणदणीत विजय मिळाला, अध्यक्ष आलं पुन्हा महायुतीच्या ताब्यात.
निवडणुका अतिशय इंटरेस्टिंग होत्या आणि सहकार क्षेत्राचा प्रचंड अनुभव असलेले सुनीलभाऊ फुंडे परत एकदा बँकेचे अध्यक्ष बनले. मी या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करतो. उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदीपभाऊ पडोळे बनले, मी त्यांचंसुद्धा या निमित्ताने अभिनंदन करतो. सहकार क्षेत्रामध्ये खरं बघितलं तर प्रचंड अनुभवाची गरज असते आणि ती सुनीलभाऊ फुंडे यांना भरपूर अनुभव आहे आणि सगळे जितके मतदार आहेत या सगळ्या मतदारांशी त्यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत आणि बँक चालवत असताना
तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही अनेक वर्ष शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे आंदोलनं केले. मध्यवर्ती बँक, जिल्हा बँकेचे काय योगदान असते शेतकऱ्यांच्या विकासामध्ये?
बघा, मी तुम्हाला एक सांगतो की बँका बऱ्याच आहेत, आहेत ना, राष्ट्रीय बँका आहेत सगळ्यात, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची कोणती बँक असेल आहे तर ती आपली B D C C bank आहे, जी कोऑपरेटिव्ह बँक आहे, जिथे जाताना जी सहजता लागते ती आपल्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहे आणि सगळ्यांना असं वाटतं की याच्यामध्ये आमची भागीदारी आहे. सगळ्यांना ती आपली स्वतःची बँक असल्यासारखा एक अनुभव या बँकेमध्ये येतो. आणि पीक कर्जाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी हा त्या बँकेबरोबर जुळलेला आणि ही बॅ या बँकेबरोबर जुळलेले असताना त्यांना तिथे पाठवलेले प्रतिनिधी ज्या काही अडचणी शेतकऱ्यांना येतील त्या प्रतिनिधीच्या माध्यमातून त्या बँकेच्या मीटिंगमध्ये व्यवस्थितरित्या मांडता आल्या पाहिजे. आणि बँक चालवत असताना जे कडक धोरणं असतात तिथे माणूस नुसताच एक काय गोड बोलणारा नाही, तर वेळोवेळी कठोर पावलं पण उचलावे लागले तर ते सुद्धा उचलणारा माणूस तिथे लागत होता. आणि म्हणून लोकांनी एक अतिशय परिपक्वतेने सुनील भाऊ फुंडेसारखं एक असं व्यक्तिमत्व निवडून दिलं ज्यांच्या हातामध्ये मागच्या अकरा बारा वर्षांपासून बँक एकदम सुरक्षित राहिली. कोणताही भ्रष्टाचाराचा आता कोणी जबरदस्ती केला असेल तर माहीत नाही विरोध करायचा म्हणून, पण आम्हाला असं कधीच जाणवलं नाही की बा याच्यामध्ये खूप काहीतरी फालतू प्रकार होतात आहेत.
बरं भाऊ, भंडाऱ्याच्या राजकारणामध्ये अनेक लोकांच्या अशा चर्चा आहेत, तेथील लोकांशी आपण नेहमी भेटत असतो. ते म्हणाले की साकोली विधानसभेमध्ये तर अविनाश भाऊ नाना पटोलेंचा सामना करण्याकरिता आले किंवा नाना पटोलेंचा त्यांनी हिमतीने सामना केला आणि अगदी अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतरच्या भंडारा जिल्हा परिषदेच्या सभापतींच्या निवडणुका असो किंवा त्यानंतर दूध संघाची निवडणूक असो, आता बँकेची निवडणूक असो किंवा जिल्हा कार्यकारिणी असो, या सर्वांमध्ये अविनाश ब्राह्मणकरांना वगळण्यात आलं असं अनेक लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही, वगळण्यात नाही आलं. बघा, मी दूध संघामध्ये मी मतदारही नाही तर मी उमेदवारही नाही. बँकेचा प्रतिनिधी म्हणून मी कुठून गेलो नाही तर साहजिकरित्या मी तिथला काही उमेदवार होऊ शकत नाही. राहिली गोष्ट पक्षाचा पदाधिकारी, तर मला माझ्यासारख्या साधारण माणसाला भारतीय जनता पार्टीने सरळ सरळ तिकीट दिली आमदारकीची, याच्यापेक्षा अजून जास्त काय पाहिजे? आणि मी आता या ज्या छोट्या गोष्टी आहेत, मला म्हणजे हे पद नाही मिळालं, ते पद नाही मिळालं, याच्यामध्ये काहीच नाही. सगळ्यात मोठी म्हणजे तिकीट, तर तिकीट मला तिकीटसुद्धा देण्यात आली. तर माझ्यासारख्या समजा सामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिली तर याचा अर्थ भारतीय जनता पार्टी एकदम साधारण कार्यकर्त्याच्या सोबत आहे, त्याच्या पाठीशी आहे.
पण लोकांना, कार्यकर्त्यांनाही भावना आहेत की जेव्हा आपला नेता निवडणुकीला त्याचा पराभव झाला तेव्हा पक्षाने कुठेतरी त्यांना बळ दे बळ द्यावं, कुठेतरी त्यांच्या पाठीशी उभे राहावं, अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत.
नाही, साहजिकरित्या आमच्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा लोकांना असं वाटतं, पण बघा माझ्यापेक्षा सिनियर बरेचसे असे लोक आहेत की जे निवडणूक लढू शकले नाही किंवा इव्हन काही लोक पराभूत पण असतात, अत्यंत हुशार असतात, पक्षासाठी खूप अतिशय चांगलं योगदान असतं आणि कुठेतरी मागे पडल्यामुळे तो माणूस संपला असं होत नाही. त्या माणसाची पक्षाला गरज असते, लोकांना सुद्धा गरज असते. माझ्यापेक्षा सिनियर अनेक लोक आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी हे जे सिनियर लोक आहेत, ज्यांचा अनुभव दांडगा आहे, त्यांना पण समावलं जातं. येणाऱ्या भविष्यामध्ये माझा सुद्धा कुठेतरी नंबर लागू शकतो.
भाऊ, देशामध्ये एक सध्या मुद्दा गाजत आहे तो म्हणजे वोट चोरीचा जे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आहेत ह्या देशाचे राहुल गांधी यांनी आरोप केला, प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभांच्या निवडणुकामध्ये भाजपने अनेक ठिकाणी फ्रॉड वोट आहेत, जे बनावटी वोट आहेत असे बनवून निवडणूक लढ लढले आणि जिंकले अशा त्यांचे म्हणणं आहे. त्यामध्ये अनेकांचं साकोली विधानसभेकडे सुद्धा लक्ष होतं, संपूर्ण देशाचे ह्या ठिकाणी लक्ष होतं आणि ह्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे झालं असे अनेक लोकांच्या चर्चा आहेत.
बघा, हा विषय म्हणजे बऱ्याच अभ्यासाचा विषय आहे. नेमकं काय झालं, कशामुळे झालं, त्याच्यामध्ये अजून आयोगाकडनं काही असं पूर्ण एक्सप्लेनेशन आलेलं नाही आणि हा एक आरोप आहे. आता त्या आरोपात किती तथ्य आहे किती नाही आपण म्हणजे माझ्यासारखा एक लहान माणूस इथून सांगू शकणार नाही, कारण त्याच्यासाठी प्रचंड अभ्यास लागेल आहे. राहिली गोष्ट साकोली विधानसभा क्षेत्राची, तर मी तुम्हाला सांगतो, आता मागच्या तीस वर्षापासून मी या ग्रामीण भागामध्ये काम करतो. आमच्या गावामध्ये जे लोक बूथवरती म्हणजे त्या याच्यावरती बूथ एजंट म्हणून बसतात, तिथे गावातला गावाच्या बाहेरचा एकही माणूस जो समजा एखादा व्यक्ती मृत आहे तर हे पूर्ण गावाला माहीत असते, गावातल्या सगळ्या तरुण पोरांना माहीत असते, नवीन व्यक्ती नवीन नावं असला प्रकार आमच्या गावातला बूथ एजंट होऊच देत नाही. सगळ्या पक्षांचे बसले असतात आणि गावातला प्रत्येक व्यक्ती गावातल्या उर्वरित सगळ्या लोकांना तोंडपाठ आहेत आम्हाला. आमच्या ग्रामीण भागामध्ये तर असं आहे की आम्ही आमच्या बाजूचं जे गाव आहे शेजारचं, त्याही गावामध्ये एखादा नवीन आला तर आम्ही ताबडतोब सांगू की या गाव में नया है. त्याच्यामुळे ते इथे शक्यच नाही आहे. साकोली विधानसभा हा कोणाला आता त्यांनी राहुल गांधींनी जो आरोप केला त्याच्या आधारावरती स्वतःचा परफॉर्मन्स लपवायचा असेल हे सगळं सांगून तर ते त्या एन्जॉय करू शकतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की इथे हे शक्यच नाही आहे.
बरं, तुमची तयारी नेमकी कशी सुरू आहे, कशा पद्धतीने तुम्ही आता काम करत आहात? आणि कारण फक्त जिल्हा परिषदेचे सदस्य तुम्ही आहात आणि पाहिलं तर संपूर्ण विधानसभाभर तुम्ही कार्यक्रम अटेंड करतात, भाजपचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहात. काय तुमची आता ही पाच वर्षाची तयारी राहणार आहे, कशा प्रकारे काम चालेल?
नाही बघा, मी फक्त निवडणूक येतात म्हणून वगैरे नाही, हा माझा एक पहिल्यापासून छंद राहिला आहे. मी मागच्या अनेक वर्षांपासून मी म्हणजे असं मी स्वतःला बांधून नाही ठेवत की बा मी पंचायत समिती सदस्य आहे तर या पाच सहा गावामध्येच काम करील किंवा तिथेच व्हिजिट करील, जिल्हा परिषद सदस्य आहे तर फक्त तितक्याच गावांपुरती बघेल. जिथे जिथे गरज आहे, कोणताही व्यक्ती असो, इव्हन विधानसभा क्षेत्राच्या बाहेर सुद्धा असेल तर मी तिथून मला फोन केला तर माझ्यावर विश्वास त्या व्यक्तींनी ठेवला, त्या गावातल्या लोकांनी ठेवला, आता मला तिथे जायला हवं म्हणून मी तिथे जातो.
बाकीचे सगळे कार्यक्रम अटेंड करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करतो. आणि हे पहिलेपासून सुरू आहे. मी रोज उठलो की निघतो, मी सरळ रात्री घरी जातो. हा माझा छंद आहे आणि मला माझं समाधान त्याच वेळी होतं, दिवसभरामध्ये तीन चार तरी गरीब लोकांचे कामं माझ्या हातून झाले की मला व्यवस्थित झोप लागते.
विद्यमान आमदाराचे एक वर्ष जवळपास पूर्ण होत आहेत, त्यांच्या कसा पाहता कार्यकाळ, त्या ह्या पद्धतीने त्यांनी कशा प्रकारे काम केलं, म्हणजे तुम्ही यांचे एक विरोधक म्हणून त्यांच्या कामांचे आकलन कसे कराल?
नाही, मी विरोधक म्हणून असं काही बोलणार नाही. बघा, ते आमदार आहेत आमच्या भागाचे, पण खऱ्या अर्थानं बघितलं तर इतका प्रचंड वेळ एकाच व्यक्तीला एक मोठा मोठ्या निवडणुकीमध्ये, म्हणजे ते खासदारही राहिले, ते आमदारही राहिले, तर जे एक व्हिजन असायला पाहिजे की मी माझ्या विधानसभा क्षेत्रातल्या तरुण पोरांसाठी इथे काय करायला हवं, नवीन इनोव्हेटिव्ह, की ज्यांनी एक जे थोडेसे थांबलेले तरुण पोरं आहेत यांना एक मार्ग मिळेल, किंवा इथले जे शेतकरी आहेत त्यांचा इरिगेशनचा विषय आहे, बरेच विषय आहेत. या सगळ्या विषयांना घेऊन पूर्ण विधानसभा क्षेत्र कसं समोर नेता येईल, म्हणजे तुम्ही स्वतः मोठे होऊ शकता, ते मोठे नेते आहेत याच्यात काही वाद नाही, पण माझा विधानसभा क्षेत्र कसा मोठा होईल याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्यांनी करायला पाहिजे होता. आणि मला फक्त एवढंच वाटतं की जितक्या सिरियसली बसून त्यांनी, जसं आता दूध संघाच्या निवडणुका झाल्या, दुधाचाच विषय घेऊन समजा त्यांनी मार्ग काढला असता तर आज प्रत्येक घरी गाई राहिल्या असत्या. आमच्या गावातल्या गायी संपत चालल्या आहेत, गाई म्हशी संपत चालल्या आहेत. हाच एक व्यवसाय समजा त्यांनी समोर रेटला असता, लोकांना प्रोत्साहन दिलं असतं, त्याला फायनान्स कसं करायचं किंवा लोकांना प्रोत्साहित कसं करायचं, हा जरी हे उपक्रम राबवला असता तर आज प्रत्येक घरी गाई म्हशी आणि दुधाचा एक मोठा व्यवसाय उभा झाला असता. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये किंवा तरुण मुलांना लहान लहान उद्योगधंद्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रोत्साहित करू शकले असते, पण ते अजूनपर्यंत तर झालं नाही. आणि आता एक चांगलं कारण त्यांच्याजवळ आहे की बाबा मी विरोधात आहे, मी काय करू शकतो, हे असले उत्तरं येणार आहेत. पण मला एवढंच म्हणायचं आहे की बाबा ते विजन अजून त्यांनी थोडंसं व्यवस्थित आणि स्थिर ठेवायला पाहिजे.
कारण
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की साकोली विधानसभा क्षेत्र म्हणजे आमचे जे तीन तालुके आहेत, इथले इथले लोकांचं समाधान करून, ठीक आहे, पूर्ण शंभर टक्के समाधान तुम्ही कोणीच करू शकत नाही, पण कुठेतरी काहीतरी एक चांगली प्रगती या विधानसभा क्षेत्राची करून समजा तुम्ही समोर गेले असता तर जास्त चांगलं वाटलं असतं. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त स्वतःला मोठं करणं याच्यापेक्षा जास्त गरजेचं हे आहे की ज्या लोकांनी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलं त्या लोकांचं पण कुठेतरी समाधान व्हावं वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता आणि वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
तर हे होते अविनाश ब्राम्हणकर, जे ह्या मागल्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. आता भंडारा जिल्हा परिषदेचे ते सदस्य आहेत. आपण Zakkas Marathi पाहत आहात. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.